नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती अठरा हजार नऊशे क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती तीन हजार तीनशे सहासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती आठ हजार सातशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पासष्ट रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पंचवीस रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे पाच रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती सात हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार अकरा रुपये. पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती दहा हजार तीनशे पाच क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती सतरा हजार एकशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे दोन रुपये. बाजार समिती आहे धुळे. आवक होती एकशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे तीस रुपये. बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती दहा हजार क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे एक्क्याऐंशी रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. कमाल दर मिळाला.